सर्वांना नमस्कार आणि आठवड्याच्या इयत्ता चौथीच्या नवीन उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. उपक्रमाचं नाव आहे रिंगणातून प्रश्नांकडे. रिंगणामध्ये आम्ही काही वस्तू ठेवलेल्या आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याला काय करायचं आहे तर या रिंगणातील कोणतीही एक वस्तू उचलून त्या वस्तूवर आधारित त्यांना शक्य होतील तेवढे प्रश्न त्यांनी तयार करायचे आहेत आणि त्यांचं सादरीकरण करायचं आहे.
ला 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 ला. शाळा आमची, शाळा आमची, शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. शाळा आमची आहे किती छान, नियम हिरो शाळेला येणार. खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार, खेळ गाणी गोष्टी इथे रंगणार.
माझे नाव संस्कृती सुरेश करांडे. मी रिंगणातून पुस्तक घेतलेले आहे. मी तयार केलेले प्रश्न. काय या पुस्तकाचे नाव काय आहे? किती या पुस्तकाची किंमत किती आहे? कोण या पुस्तकाची लेखिका कोण आहेत? या पुस्तकात एकूण किती चित्र दिलेली आहेत?
संस्कृती, तू खूप छान प्रश्न तयार केलेस, तर तुझं खूप कौतुक आणि शाबास शाबास शाबास.
नमस्कार, माझे नाव मनश्री अनंत म्हात्रे. मी रिंगणातून हे I D घेतलेली आहे. मी केलेले प्रश्न. काय या आय डीवर नाव काय आहे? का ही I D शाळेत का घालावी लागते? कोणता या आय डीचा रंग कोणता आहे? किती या आय डीची किंमत किती आहे?
मनश्रीने सुद्धा खूप सुंदर प्रश्न तयार केले, त्यासाठी तिचंही खूप कौतुक. शाबास शाबास शाबास.
नमस्कार, माझे नाव निकिता दीपक यादव. मी मी रिंगणातून गुच्छ घेतलेला आहे. मी तयार केलेले प्रश्न. किती या गुच्छात एकूण किती फुले आहे? कोणता या गुच्छाचा रंग कोणता आहे? कोणाला ही गुच्छ आपण कोणाला भेटवस्तू देऊ शकतो?
निकिताने सुद्धा खूप सुंदर प्रश्न तयार केले, तुझंही खूप कौतुक आणि शाबास शाबास शाबास.
नमस्कार, माझे नाव प्रियंका आहे. मी रिंगणातून डबा उचलेला डबा घेतलेला आहे. मी तयार केलेले प्रश्न. ह्या डब्याचा रंग कोणता आहे? हा डबा कुठे भेटतो? ह्या डब्यात एकूण किती खण आहे?
अशा प्रकारे प्रियंकाने सुद्धा छान प्रश्न तयार केले, तिचं सुद्धा कौतुक आणि शाबास शाबास शाबास.
नमस्कार, माझे नाव युगांत वसंत म्हात्रे आहे. मी रिंगणातून चेंडू उचलला आहे. मी केले मी तयार केलेले प्रश्न. किती? ह्या चेंडूची किंमत किती आहे? कुठे? हा चेंडू तुला कुठे मिळाला? कोणता? या चेंडूचा रंग कोणता आहे? कोणत्या? हा चेंडू कोणत्या खेळात वापरतात?
अशा प्रकारे युगांतने सुद्धा खूप सुंदर प्रश्न तयार केले, तुझं सुद्धा कौतुक आणि शाबास शाबास शाबास.
नमस्कार, माझे नाव कार्तिक बापू नरळे. मी रिंगणातून पट्टी उचलली आहे. मी तयार केलेले प्रश्न. या वस्तूचे नाव काय आहे? या पट्टीची किंमत किती आहे? ही पट्टी तू कुठून आणलीस? ही ही पट्टी तुला कुठे मिळाली? तिचा उपयोग कशासाठी करतात?
अशा प्रकारे कार्तिकने सुद्धा खूप सुंदर प्रश्न तयार केले, त्याचंही कौतुक आणि त्यालाही शाबास शाबास शाबास.
नमस्कार, माझे नाव ओवी सुभाष करे. मी रिंगणातून कात्री घेतलेली आहे. मा मी तयार केलेले प्रश्न. या वस्तूचे नाव काय आहे? ही वस्तू कुठे मिळते? ह्या कात्रीचा रंग कोणता आहे? ही कात्री कशासाठी वापरतात?
अशा प्रकारे ओवीने सुद्धा खूप सुंदर प्रश्न तयार केले, तिचंही कौतुक आणि शाबास शाबास शाबास.
नमस्कार, माझे नाव प्रतिमा. मी मी रिंगणातून घेतलेले आहे खोडबड. मी तयार केलेले प्रश्न. या वस्तूचे नाव काय आहे? हे हे आपण हे खोडबड आपण कशासाठी वापरतो? याचा रंग कोणता आहे? हे किती रुपयांचे आहे?
अशा प्रकारे प्रतिमाने सुद्धा खूप सुंदर प्रश्न तयार केले, तिचंही कौतुक आणि शाबास शाबास शाबास.
नमस्कार, माझे नाव साक्षी. मी रिंगणातून कंपोस्ट घेतलेली आहे. मी तयार केले केलेले प्रश्न. हे काय आहे? हे कशासाठी आपण वापरतो? हे कंपोस्टची कि- किंमत किती आहे? कंपोस्टचा रंग कोणता आहे?
अशा प्रकारे साक्षीने सुद्धा खूप छान प्रश्न तयार केले, तिचंही कौतुक आणि तिलाही शाबास शाबास शाबास.
नमस्कार, माझे नाव आहे बारसा. मी रिंगणातून बाटली घेतली आहे. या काय याचे नाव काय आहे? या बाटलीचा रंग कोणता आहे? याच्या याच्या बाटलीचा बूच कोणत्या रंगाचा आहे? या बाटलीत काय भरलेले आहे?
शाबास. बारसाने सुद्धा खूप सुंदर प्रश्न तयार केले, तिचंही खूप खूप कौतुक आणि शाबास शाबास शाबास.
माझे नाव मायका परमेश्वर करंडे आहे.
मी रिंगण खेळातून शार्पनर घेतलेला आहे. या वस्तूचे नाव काय आहे? या शा शार्पनर कुठे मिळतो? शार्पनरचा रंग कोणता आहे? शार्पनरची किंमत किती आहे?
अशा प्रकारे मायाक्काने सुद्धा खूप सुंदर प्रश्न तयार केले, तिचंही कौतुक आणि शाबास शाबास शाबास.
अक्षरा आनंद निमके. मी रिंगण खेळातून रुमाल उचललेला आहे. प्रश्न, या वस्तूचे नाव काय आहे? त्याचा रंग कोणता आहे? रुमाल कुठे मिळतो? हा रुमाल आपण कशासाठी वापरतो?
अशा प्रकारे अक्षराने सुद्धा खूप छान प्रश्न तयार केले, तिचंही कौतुक आणि तिलाही शाबास शाबास शाबास.
नमस्कार, माझे नाव मिहिका अनंत म्हात्रे. मी रिंगणातून पेन्सिल उचलले आहे. या वस्तूचे नाव काय आहे? ही पेन्सिल कितीला आहे?
अशा प्रकारे मिहिकाने सुद्धा खूप छान प्रयत्न केला, तिचंही खूप कौतुक आणि तिलाही शाबास शाबास शाबास. आज आमच्या इयत्ता चौथीने रिंगणातून प्रश्नांकडे हा उपक्रम राबविला. या उपक्रमामुळे काय झालं तर सर्वात अगोदर विद्यार्थ्यांना रिंगणातून वस्तू निवडीची संधी मिळाली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना हातामध्ये वस्तू आल्यानंतर कोणते प्रश्न तयार करायचे यामुळे त्यांनी विचार प्रक्रिया सुरू झाली, म्हणजे त्यांच्या विचार प्रक्रियेला चालना मिळाली. विद्यार्थ्यांनी प्रत्येकाने वस्तू बघून स्वतः प्रश्न तयार केले, म्हणजे एक प्रकारे त्यांच्या कल्पकतेला सुद्धा चालना मिळाली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी स्वतः प्रश्न तयार केल्यामुळे त्यांना प्रश्न निर्मितीची संधी मिळाली, त्यांना विविध प्रश्न तयार करता आले. म्हणजे अशा प्रकारे छोटे छोटे प्रश्नांपासून जर आपण सुरुवात केली तर विद्यार्थ्यांना पुढे जाऊन आणखी विविध घटकांवर सुद्धा प्रश्न नक्कीच तयार करता येतील. तुम्ही सगळ्यांनी या उपक्रमाद्वारे खूप सुंदर प्रश्न तयार केले, यासाठी टाळ्या वाजवून आपण तुम्हा सर्वांचे कौतुक करूया.